बरोबर आलं पाहिजे.
कोणाचा फोन आला?
हॅलो, कृषी अधिकारी बोलताय का?
हा हॅलो, हा कोण बोलतोय आपण?
अहो, आम्हाला लागण करायची होती.
काय लागण करायचं आहे?
अ, फळबाग लागण करायची होती.
काय अं, दोन मिनटं थांबा जरा, मला विचार करू द्या.
हां.
अं, डाळिंब लावता का?
अहो, डाळिंब होती माझी पहिले.
बर
अ, ती फवारणं काय होत नाही माझ्यान.
बर. आता बिन फवारणीचं म्हटल्यावर मग अं, हां बर बर.
अ, माझे एक चार पाच हजार झाडं होते, मग रोगान मेली ती झाडं गेली.
मग असं करा, पेरू लावता का मग?
अ, पेरूला बी नाही दो ते होम हे घालायचे आपल्याला जोडायचं नाही.
अं, फोम घालायचा आहे तर होम घालायचा आहे त्याला?
होम फोम.
हा फोम फोम तुम्ही होम म्हणताय आणि बरं, मग असं करा, सफरचंद लावता त्याला, फवारा बिवारा लागत नाही बघा.
हा फोम नाही नाही फोम. अहो, छप्परचंद आपल्या भागात येतंय का?
तुम्ही शेतकरी आहे काय? छप्परचंद असतो कुठं? सफरचंद असतो हो.
बा छप्परचंद.
<laughs> बर, काय लागा बोलतोय, छप्परचंद कुठं असतो?
हा.
हे पीक असतो कुठं?
म- नाही होते आपल्या भागात येऊ शकणार नाही हो.
बर, मग असं करता का तुम्ही?
हा, आम्ही शेतकरी म्हणजे अडाणी लोक आहे हो.
अं, आमच्याकडं एक हे बघा, तुम्ही जंगली झाडं लावता का?
जंगली झाड?
हा,
मग त्याला अनुदान राहते का हो?
अनुदान देऊ की, द्यायची व्यवस्था करू की.
आ, टिबकला हे.
होय होय, ते बघ लावायची काय गरज नाही तुम्हाला.
बर.
पावसाळ्यात झाडं लावली का नाही, पुन्हा त्याला काय पाणी द्यायला लागत नाही, फवारायला लागत नाही, काय काय करायला लागत नाही, काय सुद्धा सोडायला लागत नाही पाणी.
अहो, थोडं तर पाणी सोडायला लागेल की.
वर्षभर काळे झाड राहते ते.
बर, किती बाय कितीवर लागत नाही त्याचे?
दोन बाय दोन वर लावा की.
आणि त्याला अनुदान कसं मिळायचं हो?
मिळतंय अनुदान. मी आहे की शे- अधिकारी, तुम्हाला काय करायचं आहे?
दोन बाय दोन वर.
हा,
आणि त्याची तोड किती दिवसात नसते?
तोड पाच वर्षात एकदा असते, पण एक झाड पाच हजाराला जाते बा पुन्हा.
एक झाड पाच हजार, मग एकरी किती बसते ते हो?
हो हो. आ, एकरी झाडं जवळजवळ पाच हजार बसतेले.
पाच हजार.
होय.
पाच हजाराला एक, मग लय पैसे झाले की.
हा, मग तुम्हाला म्हणून म्हणतो लावा तुम्ही जंगली झाडं.
आणि जंगलीचा त्याचा उपयोग काय करायचा?
अहो जंगली झाड एक एका झाडात मग एक अख्खा माणूस जळतो या.
माणसं जा जाळायसाठी झाड लावायची.
जाळायसाठी झाड. आता कसं असतंय, आता कोंबड्या तुम्ही पाळता, हा पाळता का नाही?
हा, पाळतो की.
हा, मग कोंबडी कधी खाता? अंडी खाऊन खाऊन झाल्यावर पुन्हा खाता का नाही?
हो, शेवटला खातो.
मग तशा त्या बाबळीच्या शेंगा इकायच्या.
आणि शेंगा कोण घेईल? त्याचा उपयोग काय शेंगा?
अहो तुम्हाला काय करायचं, मी घेतो, मी तुम्हाला सांगतोय बाग लावायला म्हटलं तुम्हाला घ्यायला काय अडचण आहे का लावायला?
अहो, मी लावणार की ते शेंगा गोळा करायच्या आणि ते
शेंगा पाचशे रुपये किलो आहे त्या शेंगा ते.
पाचशे रुपये किलो.
हा
अहो, हे डाळिंबापेक्षा महाग झालं की.
होय होय, डाळिंबापेक्षा महाग आहे.
बर.
हा होय होय, महाग आहे महाग आहे.
आणि ते तुम्ही त्याचं मार्केट आहे का?
होय होय, मा मार्केट तुम्हाला काय करायचं, माझं मी देतो काय, तुमच्या गाड्या धावणे असते त्यांना देतो माझं मी.
येडे जाऊन म्हणजे आम्हाला येडे जाऊन म्हणताय का तुम्ही?
अहो तुमच्या बाने जंगली झाडे कुठे शेती लावली होती का, केली का सांगा बरं बघू.
मग तुम्ही काय म्हणताय जंगल लावा?
जंगली लावा तुम्हाला कळत नाही, तुम्हाला डाळिंब लावा म्हणून सांगितलं मला फवारणी होत नाही, पेरू लावा म्हणून सांगितलं मला त्याचं कळत नाही, सफरचंद सांगितलं तर छप्परचंद म्हणताय, छप्परचंद आपल्यात येतं का? अहो तुम्ही लावतच नाही, करतच नाही, तुम्ही घरात बांधावर बसून कुठे शेती होती का?
अहो, छप्पर छेन आपल्यात आपण काय जम्मू जम्मू काश्मीरला आहे का?
अहो, जम्मू काश्मीर असू नाही तर सोलापुरात असू दे, त्याचा विषय कुठे आहे? तुम्हाला लावा सगळे लावते डाळिंब डाळिंब लावून घ्या.
डाळे मारा रोग जास्त आहे आमच्यात हो.
आणि असं करा, ती जंगली बाबळी लावले ते का नाही, ती काय जी झाड राहिले ते नाही शिल्लक, ते राहू द्या, तुमच्या माहिताला होते ते.
हा. हा. आमच्या माहिताला?
हा.
मग ती तुमच्यात नाही ते का लागायची, तुम्हाला लागणार नाही ते का?
अहो माझ्याकडे डाळिंबाची शेती आहे, पाच हजार झाड आहे ती माझी.
मग ती वापरूया तुम्हाला.
ते माझं मी बघतो काय काय वापरायचं ते.
मग आम्हाला कशा जंगली झाड लावायला होताय?
तुम्ही खावा की जंगली लग शेंगा खावा.
तुम्ही खावा, तुम्ही आता घेणार बी म्हणताय, मग तुम्ही खायसाठी घेताय वाटतं.
तुम्हाला चेष्टा करायचा मूड झालाय का? तुम्हाला दिवसभर कोण भेटलं भेटलं नाही का?
अहो ह्यात कशाची चेष्टा आहे? तुम्हाला विचारलं कृषी अधिकारी आहे तुम्ही.
अरे कुठला कृषी अधिकारी शेती अधिकारी, मी कोण नाही तसला.
मग अ, होय कसं म्हणताय तुम्ही मग?
काय होय म्हणतोय?
कृषी अधिकारी आहे मी, बोला की.
आ तुम्ही आधी फोन लावल्यावर विचारायचं असतंय कोण बोलताय कोण नाही.
हा, मग तुम्हाला विचारलं कोण बोलताय, कृषी अधिकारी मी बोलतोय म्हटलं तुम्ही.
हा, मी म्हणलो कृषी अधिकारी बोलतोय.
मग कोण म्हणलं?
अरे तुला का डागाय लागतंय का काय?
मला डागायला लागतं, तुला डागायला लागतंय काय?
सळ्या सळ्या भिजू घाल, भिजू घाल आणि भिजू घालून टाकून घे.
हा. होय, आमच्यात आहे त्या सळ्या, डाकतो तुम्हाला.
हा भिजू घालून टाकतो तुला ग बर्फात बुडवून.
हा. होय होय, नाही लहर बोलवतो.
हा ठेवू फोन. आणि ते झाड जे आहेत ना जंगलाचे, ते मशानभूमीत नेऊन लाव.
हा. ते बघतो आम्ही काय करायचं आहे ते. हा, मशानभूमीत लावायची, जवळ जवळ लावतो तुमच्यासाठी.
आणि गावातला माणूस मेला का एक झाड तोडायचं आणि पाच हजार घ्यायचं.
हा. ते आम्ही ठरवतो पुन्हा काय करायचं ते.
हा ठेवू फोन, शहाणा म्हणून ठेवू.
हा, ठेवा ठेवा, तुम्ही लेशा नाही.